या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
पेट्रोलचा टँकर भर रस्त्यात पालथा. सोलापूर. आज मंगळवारी पहाटे सोलापूर अक्कलकोट रस्त्यावरील एस व्ही सी एस शाळेसमोर पेट्रोलचा टँकर भर रस्त्यात पालथा झाला. त्यामुळे रस्त्यावर काही प्रमाणात पेट्रोल सांडले. हा टँकर सोलापूरहून गुलबर्गाकडे जात असताना हा अपघात झाला. टँकर चालकाने भरधाव वेगाने वाहन चालवल्याने अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या घटनेची माहिती मिळताच M I D C police ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी घटनेनंतर या रोडवरील वाहतूक बराच वेळ ठप्प झाली आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर.